प्रत्येकाने आपल्या आपल्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे या आपल्यामुळे समाजाला त्रास होता कामाने कायदा या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामाने याची दखल आणि नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि या सगळ्या मागे सरकार पूर्णपणे लक्ष ठेवू नये खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील एक मराठा समाजासाठी एक प्रामाणिक भावना मनामध्ये ठेवून या लढ्यामध्ये उतरल्या अशी आमची पूर्ण भावना होती आणि त्याप्रमाणे मग जस्टिस शिंदे कमिटी आम्ही केली आतापर्यंत कोणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं ते देण्याचं काम सुरू झालं मग त्याच्यामध्ये त्यांची मागणी आली सरसकट द्या त्याच्यानंतर मागणी आली सगळ्या पर्ण मराठवाड्यात पूर्ती मर्यादित होती त्यांना अख्ख्या राज्यात व्याप्ती वाढवा ती आम्ही वाढवली त्यानंतर सगळे सोयऱ्याची मागणी आली त्याच्यावर नोटिफिकेशन काढलं त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत त्या अद्याप त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे त्यानंतर ओबीसी मधून द्या अशा प्रकारच्या मागण्या वेग वेगवेगळ्या वेळोवेळी बदलत गेल्या आणि खरं म्हणजे आता मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून त्यांना भेटायला जा, जालना या ठिकाणी गेलो कधी किती आतापर्यंत किती आंदोलनं झाली छप्पन्न मोर्चे झाले मुंबईमध्ये ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते छप्पन आंदोलन छप्पन आंदोलन मोर्चे झाले शांततेत झाले अगदी कायदा कोणी हातात घेतला नाही सगळ्यांनी त्याची वाहवा केली मराठा समाजाचे छप्पन्न मोर्चे झाल्यानंतर कुठेही काही कुठल्याही समाजाला त्रास झाला नाही परंतु यावेळेस काय झालं यावेळेस कुठे आग लावली कुठे काय केलं दगडफेक झाली कुठे काय हे सगळं मराठा समाज हा संयमी आहे मराठा समाजाने शिस्तीने आंदोलन केलेली आहे परंतु त्याला गालगोट लावण्याचं काम जे कोणी लोक करतात यापासून देखील मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे तरुणांनी माझी सूचना आहे आणि त्यामध्ये जरांगे पाटील जेव्हा मनोज जरांगे पाटील जेव्हापर्यंत या ठिकाणी लोकांसाठी काही प्रामाणिक भावना आहे अशा प्रकारचं त्याची भावना होती सरकार त्याच्या बरोबर मी जालनाला गेलो नव्या मुंबईत गेलो आणि मुख्यमंत्री असताना मी कधीही इगो ठेवला नाही परंतु आता जी काही त्यांची भाषा आहे ती भाषा राजकीय भाषा मला वाटते आणि त्याच्या मागे कोणीतरी बोलतंय बोलवतंय अशा प्रकारचा वास येतोय आणि त्यामुळे यामध्ये कुठल्याही राजकारणाला बळी न पडता मराठा समाजाने आपल्याला सरकारने दिलेला निर्णय जो आहे हा सरकारने दिलेला निर्णय पूर्णपणे विचार निर्णय घेतलेला आहे आणि आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं खालीच्या पातळीवर जाऊन बोलणं ही आपली संस्कृती नाही आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे आंदोलनकर्ते अनेक होऊन गेले आज देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कुठला आरोप केला त्यांनी अशा प्रकारचं कुणीतरी त्यांना सांगायला लावतय का याचा त्यांनी विचार केला पाहिजे जर देवेंद्रजी मराठा समाजाच्या विरोधामध्ये असते तर त्यांनी मागच्या वेळेस जे आरक्षण दिलं आम्ही सगळे एकत्र होतो मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं त्यासाठी खूप मेहनत आम्ही घेतली त्यावेळेस हायकोर्टामध्ये दे देखील टिकवलं ते हे टिकलं नाही ते सुप्रीम कोर्टामध्ये याला जबाबदार कोण आहे आणि म्हणून अशा प्रकारचे खालचे पातळीवरचे आरोप हे महाराष्ट्र सण करत नाही महाराष्ट्राची ती संस्कृती नाही महाराष्ट्राची ती परंपरा नाही आता याच्यामधून एवढं सगळं केल्यानंतर दिल्यानंतर त्यांना अपेक्षितच नव्हतं विरोधी पक्षाला एवढ्या लवकर मराठा आरक्षण मिळेल अरे आम्ही डे नाईट काम केलं चारशे लोक चार लाख लोक काम करत होते दिवस रात्र आणि दिवस रात्र त्यांना अपेक्षितच नव्हतं मराठा आरक्षण दहा टक्के मिळेल त्यांना वाटलं हे सगळं जळपळ जाळत सगळं हे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशीच भावना होती त्यांची मिटवण्याची भावना नव्हती आणि म्हणून हे हे दिलं त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे ते पण आपण सुरू केलं मराठा समाजाला ओबीसी प्रमाणे सवलती मिळत आहेत हे आपण सरकारने सुरू केलं काय सरकारने केलं नाही ते सांगा तुम्ही तर केलं नाही आणि जे सरकार आहे त्याच्यामध्ये आडवे येत आहे बिलकुल मी एवढंच सांगतो या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे तुम्हाला योग्य तु, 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 तुमची जागा दाखवेत आणि मला एवढंच सांगायचं आहे आंदोलनकर्त्यांनी कायदा हातात घेता येणार नाही या कायद्यासमोर कोणीही छोटा मोठा नाही कायद्यासमोर सर्व समान आहे याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे सरकार म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी कधीही काही गोबिगो ठेवला नाही कशाला जायचं कशासाठी जायचं हजारो आंदोलन झाली या राज्यामध्ये तेव्हा अशा प्रकारचं कधीही कोणी मागलं नाही आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे या आपल्यामुळे समाजाला त्रास होता कामा नये कायदा सुव्यवस्था या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये याची दखल आणि नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि या सगळ्या मागे सरकार पूर्णपणे लक्ष ठेवू नये आणि कुणाला वाटत असेल की सरकारला काही माहीत नाही परंतु सरकार, सरकार गृह विभाग या बाबतीमध्ये पूर्णपणे लक्ष ठेवू नये ज्या मी पुन्हा एकदा सांगतो या राज्यातली कायदा सुव्यवस्था असतील त्यांना सरकार नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका